तर नमस्कार बहिणीनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याचा हा हप्ता वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे आणि या संदर्भात महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी आपल्या फेसबुक पेजवर अधिकृतपणे पोस्ट करून ही माहिती देण्यात आलेली आहे. आणि काल अकरा सप्टेंबर पासूनच महिलांच्या खात्यात सन्मान निधी वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघूया महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी काय माहिती देण्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनीच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. तर महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी आपल्या फेसबुक पेजवर पोस्ट करून ही माहिती देण्यात आलेली आहे आणि कालपासूनच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे अकरा सप्टेंबर पासूनच हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि ज्या महिलांना हे पैसे आले असतील त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगायचे आहे तुम्हाला हे पैसे आले आहे की नाही आले आहे. ज्यांना आले असतील त्यांनी सुद्धा कमेंट करून आम्हाला सांगायचं आहे आणि ज्यांना हे पैसे आले नसतील त्यांनी सुद्धा कमेंट करून आम्हाला सांगायचं आहे. तर ज्या महिलांना हे पैसे आले नसतील त्यांना सुद्धा एक दोन दिवसात हे पैसे येणार आहे. तर ज्या महिला या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत अशा सर्वच महिलांना हे पैसे येणार आहे. आणि कोणत्या जिल्ह्याच्या महिलांना हे पैसे आलेले आहे आणि कोणत्या जिल्ह्याच्या महिलांना हे पैसे आलेले नाही ही सुद्धा माहिती तुम्हाला कमेंट करून सांगायची आहे. तर महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी ही माहिती अधिकृतपणे पोस्ट करून दिलेली आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.